विठ्ठला पांडुरंगा, केवढं ते जीवावर बेत. जाम पकड दादा. बाळ उठेल म्हणून मग मी वरती आले आता आणि जवळपास 1 तास झालाय हा सापाचा थरार चालू आहे. दोन आहेत आणि एक इकडे येतो, एक इकडे येतो, एक इकडे. ते सर्पमित्र आलेले आहेत आता, तर बघू पकडला तर बरंच होईल खरं. सर्पमित्रांना सांगितलंय आणि ते सर्पमित्र येत आहेत, तर तोपर्यंत ना म्हणजे भीती अशी आहे की ते म्हटलेत की कुठे आहे ते एक्झॅक्टली तुम्हाला माहीत असायला पाहिजे. त्यामुळे मग मला लक्ष ठेवायला यांनी सांगितलंय की इकडे तिकडे जाऊ नको, सुटतोस थांब. आता साप कुठे जातोय काय नाही हे लक्ष ठेवायची वेळ आल्या माझ्यावरती, त्याच्यावर नजर ठेवून थांबले मी. एक आपल्या घराच्या या बाजूला काच आहे ना तिथे आहे आणि एक तिथे, म्हणजे एकाच वेळी दोन आहेत हे. होय होय.
हो.
आता आम्ही कसं करायचं बरं, तुम्ही तर चाललाय,
काय नाही करायचं, जाऊ दे, असू दे, ते त्याच्या मार्गाने जाईल. तसं सर्पमित्र येत आहेत म्हणतात, बघू आले तर बरं. चल मी येऊ का? ड्युटीला निघतो मी.
उशीर व्हायला
हो, उशिरा लागला.
भीती वाटते की
द्यायचं नसतं.
दोन दोन आहेत. आणि काय म्हणले ते सर्पमित्र?
असं काय होत नाही, द्यायचं नाही.
बाळ घरी असताना एवढं निर्धास्तपणे कुणी ड्युटीला जाऊ शकते? घराच्या साईडला दोन साप असतात. घरात कितीही मोठं काहीही झालेलं असेल किंवा किती मोठं संकट आलेलं असेल ना, तरी सुद्धा अगोदर कर्तव्य पहिलं, ड्युटी फर्स्ट आणि त्यानंतर बाकीचं सगळं. अशा पद्धतीने असतं पोलिसांचं आयुष्य.
नाही, स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे,
<laughs>
स्ट्रॉंग आहे. यायला लागले तर. हा,
हो, एक किंवा एक काचेच्या आड गेलंय आणि एक तिथं आहे.
दोन. हा, आपल्याकडे इथे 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 एक आहे समोर आणि तिथे एक आहे, दोन आहेत.
वाटतं. हे ड्युटीवर जायला निघाले आणि तेवढ्यात सुदैवाने बरं झालं सर्पमित्र आले. मग त्यांना सांगत होते हे की कुठं कुठं आहेत ते, कारण ह्यांनी पण सकाळी स्त्रीला सोडायला जातानापासून सगळ्यात अगोदर त्यांनीच बघितलं. त्यानंतर पण खूपदा त्यांनी ड्युटीला जाईपर्यंत पाहिलं होतं. सो
8 दिवस झाले आमच्या इकडे फिरत आहे कॉलनी.
होय, 8 दिवस झालं सारखं दिसतोय तो.
बरं झालं यांना दिसला तरी कमीत कमी आहे की नाही, ते महत्वाचं. बघितलं मी.
त्यांनी बघितलं मलाच ते पकडते.
हे मी येऊ का, मला ड्युटीला जायचं आहे.
बरं या. <laughs> ये क्या है, ये क्या है.
नाही बरं का बाळ.
म्हणजे आजगरा एवढी साईज होती मोठी
होय होय, अजगर एवढी मोठी साईज एकदम.
आणि घोणस खूप विषारी असतोय, पण त्यांचे किती डेअरिंग आहे म्हणायचं.
बाळ उठेल म्हणून मग मी वरती आले आता आणि जवळपास 1 तास झालाय हा सापाचा थरार चालू आहे. दोन आहेत आणि एक इकडे येतो, एक इकडे येतो, एक इकडे. ते सर्पमित्र आलेले आहेत आता, तर बघू पकडला तर बरंच होईल खरं. तर ते सर्पमित्र दादा जे आहेत ना, तर त्यांनी इथं एक सापळा रचलाय म्हणायला हरकत नाही. म्हणजे बघा, ते जिथं होल आहे ना, जिथं तो गेलाय त्याच्यामध्ये पाणी सोडलं इकडनं आणि मोटर लावली आहे, म्हणजे पाणी खूप वेगाने जाईल. तिथले जे काही ते कोयता वगैरे दिसतो ना तुम्हाला, तर झाडं तोडलेत त्यांनी अगोदर. त्यानंतर त्या होलमध्येच बाहेर येण्यासाठी म्हणजे त्याला जिथं छिद्र आहे त्याच्यावरती पाईप जोडला आहे आणि पाईपाला पोतं बांधलं आहे आणि म्हणजे तो बाहेर आला की एखाद्या वेळी पोत्यात जावा, पलीकडे चालला तर मग ते पकडायचं, अशा टेक्निकने त्यांनी ते सगळं नियोजन केलं. तर सकाळी श्री शाळेत जात होता त्यावेळेसच जो टिफिन मी बनवलेला तो काय तो परत स्वयंपाक मी कंटिन्यू केलाच नव्हता, हिंमतच होत नव्हती माझी किचनमध्ये जाण्याची. पण यांचा फोन आलेला जेवायला बनव म्हणून, त्यामुळे मग भीत भीतच किचनमध्ये गेले. आणि इथं आता मी जीव मुठीत धरून भेंडीची भाजी केली. त्यानंतर चपात्या करायला मला काही थांबायला तिथं नकोच वाटत होतं, त्यामुळे फक्त भाजी बनवली आणि मी पटकन वरती आले. ॲक्च्युली सकाळी श्रीला शाळेत सोडायला जात होते नाही तेव्हा त्यांना दिसलं, म्हणजे 8:30 पासून आता 12 वाजत आलेत, आत्तापर्यंत तेच चालू आहे ते सापाचंच, कारण की खूप मोठं आहे आणि खूप भीती वाटते आणि दोन आहेत त्यामुळे खूप जास्तीची भीती वाटते. ते नाही पकडलं गेलं तर मनात सतत हुरहुर लागून राहिली. सकाळी ना मुलांचे टिफिन दिलेले तेच काय ते आज सगळं routine विस्कळ. मी एकटीच नव्हे तर सगळ्या जणी कॉलनीतल्या इथे थांबलेल्या जमल्यात आणि मला असं उन्हाने न गरगरल्यासारखं व्हायलंय. तिथं झोपले त्यामुळे माझा अर्धा जीव बाहेर अर्धा जीव आतमध्ये, कारण आपल्या घरालाच लागून येते, म्हणजे तिथून आपल्या विंडोपासून आतमध्ये किचनमध्ये सहज येता येतं, इतकं म्हणजे वेज वगैरे आहेत. आणि ते जे नेट आहे ना तर त्यालासुद्धा छिद्र आहे, तर तिथून ते आतमध्ये किचनमध्ये सहज येऊ शकतं, त्यामुळे मग ती भीती वेगळीच. आणि दोन आहेत त्यामुळे मोठी साईज आहे त्यामुळे तर ते पकडले जाणं खूप जास्त गरजेचं आहे. एकतर सर्पमित्रच मिळत नव्हतं, त्यात कसा तरी एका दादांना लागलाय कॉल, ते आलेत आणि आता त्यांनी ते सगळं त्यांच्या सोयीने पॅक वगैरे केलेलं आहे, पण तरीसुद्धा पाणी सोडलं आहे. आता किती वेळ लागेल काय माहिती, कारण 12 वाजून गेलेत. सकाळी 8:30 ते आत्ता 12पर्यंत सगळ्याजणी हातातली कामं तशीच्या तशी ठेवून इथे येऊन थांबलेले आहेत. आणि मी थोडंसं बाळाकडे येते, थोडं बाहेर जाते, पकडलाय का कसं काय म्हणून, कारण ते दोन्हीही पकडले जाणं खूप गरजेचं आहे. बघा खरं तर त्या सर्पमित्र दादा होते ना, त्यांच्या पेशन्सची दाद द्यायला हवी. इतका वेळ ते बसून राहिले, एवढं ऊन होतं तरी तिथलं हलत नव्हते, कारण त्यांना वाटत होतं की अचानक जर आला तर मग ते एकीकडे जायला नको. आणि इथं सगळ्या जणी तेवढ्याच आतुरतेने वाट बघत होत्या, कारण सगळ्या जणींची मुलं बाहेर इकडे तिकडे खेळायला वगैरे असतात, तर भीती वाटतेच की पायात वगैरे आला काय झालं तर.
जरा एक काठी द्या हो बारकी.
काठी द्या दादा त्यांना, काका काठी द्या त्यांना, काका काठी द्या त्यांना.
ते द्या, इथे, ती द्या, इथली, ही द्या. ही द्या, ही.
सापडला.
या, या. हा, ही दे, ही दे, ही दे, ही दे.
काठी दे, काठी दे.
ही दे,
बाळाला घेऊन मी इकडे गॅलरीत उभी होते आणि तेवढ्यात तो बाहेर आला आणि हे पाहू शकता.
ही दे, काय करत नाही, मी धरले की तयार. हा, ही दे छोटी बी. ही दे इकडे. अगं ही दे.
काही जणींना असं वाटू शकतं की एवढं रुडली ते का बोलतायत, तर बघा त्या त्या सिच्युएशननुसार आपण रिॲक्ट होत असतो. तो साप पळून जाईल या भीतीने आपसूक त्यांच्या तोंडून त्या स्वरात ते गेलं, परंतु त्यांचे प्रयत्न हॅट्स ऑफ होते. शेपटीला धरलंय खरं तिचं.
ओ ब्रो, तुला वाचवायला चालू आहे. इकडे यायचं नाही अजिबात. जरा इकडे गे, कोणतरी या इकडे.
कोणतरी मदत, दादा जाणार आहे त्याच्यातला
जरा कोणतरी या जरा इकडे एक मिनिट.
अगं बाय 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 बाय, मुंडका लावताय की हो.
एक मिनिट कोणतरी या.
कोणतरी.
ए,
बापरे.
अहो तुम्ही एक धरा बघताय, कोण धरतोय तुम्ही?
शेपूट कसं धरणार?
ये ना इकडे. अरे मर्दा,
नको रे बापरे.
ये 2 मिनिटं.
नको रे. जा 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 रे.
मदतीला जाणार दादा, काय नाही होत.
यश तिकडून नको, यश इकडून ये.
इकडून ये, इकडून इकडे.
आणि गच्च पकड दिसतंय.
ये.
सोडलं तर गेलाच तो.
सोडाय ना अजिबात.
जाम पकड दादा, जाम.
दोन्ही हातात पकड की बाबा चार.
दोन्ही हाताने पकड जाम.
पळेल.
विठ्ठला.
तू घेऊ नकोस काय, तुला काय करू देत नाही.
जाड काठी पाहिजे दादा, ती नाही काठी राहणार. दे ना, घे ना, घे ना, काठी घे ना.
ते काय वाचवण्यासाठी आलेत त्याला बरं का, पण ते
बांबूकडे आहे का बघ तिथं, जरा पटकन बघ काठी आहे काय.
ह्याच्या हातात पण काठी द्या, पोराच्या हातात काठी द्या आपली. ह्याच्या पण हातात द्या की हो.
केवढं मोठं आहे ते.
हा दे ना.
हा, हे उलट बरं आहे. यश लक्ष दे. हे धामी नाही ती.
तू घेऊ नको, अजिबात सोडू नको.
ते अटॅक करायला लागले ना.
त्याच्याकडे लक्ष दे पण. हा? नको नको, राहू दे.
विठ्ठला पांडुरंगा.
धर धर धर.
केवढं ते जीवावर बेत.
सोडाय नाही सांगितलं, सोडू नको, मी आहे की थांबले तुझ्या समोर.
जाम पकड दादा, घसरेल हातातून.
तू सोडू नको अजिबात. काय थांब, तू करा उद्या मोशन.
दोन्ही हातान धर म्हणा त्याला. ए, दोन हात लाव की, इकडला पण लाव की.
दोन्ही हाताने पकड.
गच्च धर की.
बा, शेपटी जोरात धरलास ना ते पाठीमागं नाही हे करू शकत जोरात.
धर, धरला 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 धरला. सोड सोड सोड.
आई ग,
ही बापरे. वर्षाताई, व्हिडिओ.
बघ.
ते पोत पोतात घाला की.
पण दादा, आणखी एक आहे की हो.
ए, तो उद्या काढूया.
लय हुशार आहे हा.
होय.
ए, तो उद्या काढूया का?
मी खाली जाऊ.
अहो, गळ्या बिळ्याला घालून सेल्फी काय काढताय?
त्यांच्या गळ्यात द्या.
सुटला काय तर?
पडलाय आणि पिल्लू आहे पाळण्यात, मला तीच भीती वाटत आलाय बरोबर. आणखी एक दुसरा आहे. पाहू शकता केवढा मोठा होता तो.
ये
हा?
टॉयलेट.
शी आहे व्हय त्याची.
काय केलं?
पाहू शकता.
नाही नाही, विष तोंडातून येते ना.
अजून एक आहे दादा.
त्याला बांधायला काहीतरी द्या की त्यांना. हे जीभ बघा बघा सगळ्यांनी समोर.
ही 6 फूट असेल ना दादा?
थांब, पटकन येऊन जाईल. जास्तच असणार आहे.
जास्त आहे ना?
जास्त. काय झालंय? हे बघा जीभ कशी त्याची. यश ते करायचं.
नाही, त्याला एक्सपिरियन्स आला तो नेक्स्ट टाइम हे करेल ना.
हे बघ.
कारण का ते बाहेर यायला बघतोय.
ताकद केवढी आहे हो त्याच्यात. होय, तर काय यशला ओढलं.
मेला आहे.
फिमेल आहे का? मग मेल तिथे आहे आणखी, कारण का ते दोघच फिरतात तिथे मगापासून.
होय. हे फिमेल आहे ते.
हा, म्हटलं ना ते.
आला का नाही बाहेर? थांबली अवघड होणार.
केवढं ते रिस्क, कसं किती डेअरिंग ना, बघूनच कसं होतं ते.
जरा वरती जरा.
धुवून घेशील.
कुठे का
गच्च धर बाळा, गच्च धर, गच्च धर.
वर पकडते जाम.
जीव भांड्यात पडला, अर्धा जीव भांड्यात पडला, अर्धा बाकी आहे. आणि
वर आलं बघा दुसरं तिकडून.
येईल काही सांगता येत नाही. पाणी सोडलंय नव्हे. सगळ्यांची कामं थांबली त्या, सगळेजण कामं ठेवून आले.
नाही नाही.
वरून पलीकडनं इकडं आलं. दुसरा येणार नाही दादा बाहेर?
नाही, तो असता तर बाहेर असता आता, पण त्याला पण दिसलेला नाही.
आहे हो, दोन, दुसरं दोन आहेत सोबत आहेत.
तो दिसला की फोन करा की मला.
परत कॉल करू का?
निवांत वेळी त्याला बाहेर यायला सांग.
असं का? म्हणजे आमची कामं होऊ दे आणि मग बाहेर आहे बाबा, मग नंतरच त्याला ये म्हणायचं. म्हणजे ह्यांना पण बोलवता येते आणि तुम्हाला मग नंतरच सांगते मी इथं आलाय या आता.
फायनली तर दादांनी ना एवढं एफर्ट्स घेऊन जीवाच्या जोखमीने तो साप पकडला आणि खरं खूप जास्त म्हणजे ना अशी भीती वाटत होती. फायनली एक तरी पकडला गेला, पण अजून एक आहे, पण ते म्हणतात की आत्ताच नाही, जेव्हा बाहेर येईल तेव्हा मला कॉल करा म्हणून. एफर्ट्स घेऊन हे केलंय तर त्यांना ना म्हणजे त्यांच्या कष्टाचा मोबदला देणं सुद्धा बनतंच. तर मी अगोदर त्यांना पैसे देते, ते नकोच म्हणतायत, पण एवढा वेळ, एवढी जोखीम, एवढं सगळं पत्करून करतात तर. सकाळपासून 8:30 पासून लागले, आता सापडेल मग सापडेल, पण फायनली सापडला. अजून एक आहे, पण आता ते बघू. केवढी लेंथ केवढी ती 6 फीट होती त्याची, बरोबर.
तिनं दोन्ही पण बघितले.
दोन्ही बघितलेत मी, दोन्ही वरतीच होते.
होय, मग आता तुम्ही दुसऱ्याचा का वेट नाही केला?
होय, मग अशी खूप वेळ वरती होते.
ते इकडच्या हे बाहेर ना ग.
तो आमच्या घरचा दिसला तरी.
करायला तो तिथं बसायला आणि काय?
पाळूया.
नाही, ते पाळण्यासारखंच झालंय, सतत दिसतं ते बाहेर. एक तरी सापडला, आता ते शोधत त्याला येईल जेव्हा तेव्हा बघूया.
हा, आणि ते आता वाळल्यावर ना लगेच पेटवून टाकू.
तर शिल्पाताई देवपूजा करत होत्या आणि त्यांना माहिती झालं तर देव पाण्यात ठेवलं तसंच आणि पळत इकडे बघायला आलं होतं. फायनली एक तरी सापडला. त्यांनी इथलं पूर्ण क्लीन केलं. आता अगोदर ना हे जाळून घेणार आहेत आणि ते जर दादा भेटले तर ते ओलं जे आहे ना तर ते पण कट करून घ्यायचे. मला भीती वाटायला पाय टाकताना सुद्धा खाली. तो दुसरा सापडायला हवा होता, खरं दोन्ही सापडलं असतं ना मग काहीच टेन्शन नव्हतं. असं घामाघूम झालंय अंग पूर्ण. आणि पैसे ना त्या दादांना द्यायला मिसरीचा गल्ला फोडलाय. आता पर्याय नव्हता कारण माझ्याकडे चेंजच नव्हतं तेवढं.
काय म्हणते बाळा आमचं? हम्म? ओळख दिला तुम्ही? उग उग. तू किती बघते बोल बोल. मग पकडला.
मग अशी फोन केलता की तुम्हाला.
हा, बरं झालं एक तरी, म्हणजे कसं आहे तेवढी भीती तरी गेली नाही तर आहे ना वर्ष आहे ना खाली किचन मध्ये यायला घाबरत होती.
नाही, अजून एक आहे हो.
हा आहे की, तो पण दिसला ना तो आपण कॉल करू.
ते बोलवा म्हणले, जर दिसला तर बोलवा म्हणले.
हा ना, दोन्ही पकडून घेऊन जायला पाहिजे होतं.
म्हणजे त्याने खूप वेळ वाट 2 तास थांबले.
हम्म.
मग किती वेळ थांबणार ते तर उन्हाच्या ह्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
तो पण बाहेरच येत नव्हता. लय एफर्ट्स घेतले त्यांनी, म्हणजे ना कुणी नाही करणार एवढं जीवाच्या जोखमीनं.
हा नाही तेच ना, खूप काय म्हणतात त्याला, चांगलं काम आहे त्यांचं.
आणि मी ग्रुपवर पण टाकलं होतं की सर्पमित्राचा नंबर असेल तर कोल्हापूरमधल्या आसपासच्या गावचे पण सगळ्या एरिया वाईज पाठवलेत मला.
हा. होय,
पण आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा नव्हतं, पण पुढे भविष्यात पण उपयोगी येईल.
हा, हो ना, हो ना, हो ना.
त्यामुळे सर्पमित्राचे नंबर सोबत असणं खूप गरजेचं.
पाहिजेच. सर्पमित्र, ॲम्ब्युलन्स, जे काही सरकारी नंबर आहेत ना आपले, डायल 112 असेल, सगळं माहीत पाहिजे माणसाला.
म्हणजे कसं काय होतंय, कुठली सिच्युएशन कशी येईल काहीच माहीत नसतं आणि आपण म्हणतो कशाला लागणार आहे मला नंबर, पण इमर्जन्सी सांगून येत नाही.
हो. नाही नाही, वेळाला समज.
आपल्याला वाटलं होतं रात्री झोपताना सकाळी असं काय असेल, पटापट लगबग स्त्रीला आवरून पाठवायची आणि तेवढ्या वेळात तरीच
हम्म. रात्री म्हणलेलंच की मला इथं काहीतरी दिसलं म्हणलेलं.
तो म्हटला, पण तुम्ही कुठे लक्ष दिलं? तो म्हटला इथून मला दिसलं होतं मा, तर पप्पा म्हणले की उगी चल गुपचूप म्हणून.
हम्म. आणि कसं आहे
ट्युशनहून गेला होता ना तो, त्यावेळेस म्हणत होता.
हो, आणि कुणीही प्रयत्न करू नये माहितीये का, वैयक्तिक धाडस करू नये पकडण्याचं.
नाही, सर्पमित्रांना टेक्निक्स माहीत असतात ना.
सर्पमित्राला त्यातलं नॉलेज असतं. हा, ट्रेनिंग असते त्याची आणि विषारी बिनविषारी त्यांना माहित असतं.
ते प्रेग्नेंट होती ती.
होय. आता ते सुरक्षित सोडतात जंगलामध्ये.
नाही, तिला थोडं पण हार्म होऊ दिलं नाही त्याने.
हा, नाही ते एक बेस्ट पार्ट आहे त्यांचा.
ते कंटिन्यू त्याला बोलत होते त्याच्याशी की मी तुला मारणार नाहीये, मी वाचवायला चाललो आहे, मी वाचवायला चाललो आहे, असंच म्हणून बोलत होते.
हा. <laughs> हा.
आता सायंकाळची वेळ कापूर लावू.
तर असा होता आजचा vlog. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.